नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपल्या या गावाकडची टेस्टच्या स्वयंपाकघरात का नाही आज कुठला पदार्थ आहे ते विचारू की कार्बनीलाच. कार्बन नाही, कुठला पदार्थ आहे?
हो, आज आपण मस्त आहे ना असं कुरकुरीत कांदा भजी बनवणार आहे.
हा मंडळी, काय झाले माहिती आहे काय, आता काल आमच्याकडे जरा अवकाळी पाऊस पडला हो, त्यामुळं वातावरण कसं जरा गारगार झालंय आणि बाहेर जरा असं चक्कर मारून आल्यावर लयच थंडी वाजल्यावर आले बघा.
हो हो,
आता अवकाळी पाऊस बी उन्हाळ्यात असा पडतोय आणि एवढी थंडी वाजते का नाही, असं जणू काय हिवाळ्यातच प्रवेश करतोय का काय डायरेक्ट असं वाटायलंय बघा. म्हणून कारभारीने म्हणले आज बनवतो म्हणले कांदा भजी, गरमागरम खावा म्हणले, तुमची थंडी पळून जाईल म्हणून म्हटलं खरं की. आणि हे कांदा भजी का नाही मी पारगाव खंडाळ्याला असताना रविवारच्या बाजारात का नाही खाल्लो होतो बघा. तकडं काय काय ठिकाणी तर याला खेकडा भाजी बी म्हणतात. तुमच्या भागात या कांदा भजीला काय म्हणतात का नाही ते आवर्जून कमेंट करून सांगा बरं का. कसं म्हणतेस कारभार नाही?
होय चालतंय की.
हा, आता कर सुरुवात या कांदा भजीच्या रेसिपीला.
हो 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 चालतंय.
हा
तर आता आपण कांदा भजी तर बनवणारच आहे. तर ते कांदा भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. इकडे बघा, मी इकडे भरपूर कांदा घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेले आहे आणि इकडे बघा बेसन पीठ घेतलेले आहे, मीठ, हळद पावडर घेतलेले आहे, देशी हळद पावडर आहे आणि इकडे कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि इकडे बघा ओवा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण आहे ना इकडे भरपूर आपण कांदा घेतलेले आहे. आता आपण कांदा चिरून घेऊया. तर आता आपल्याला ना कांदा भजी म्हटलं की आपल्याला कांदा आहे ना पातळ चिरून घ्यायचा आणि उभा चिरून घ्यायचा. त्यासाठी मी सगळं कांदा आहे ना पातळ चिरून घेणार आहे आणि उभं चिरून घ्यायचं, म्हणजे सगळं कांदा आहे ते सुटसुटीत व्हायला पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला हे कांदा चिरून घ्यायचं. कांदा आहे ना सगळं असं आपण पातळ आहे बघा असं चिरून घेतलेलं आहे. पूर्ण असं सगळं आहे ना सुटसुटीत व्हायला पाहिजे, मगच आपली कांदा भजी सुद्धा आहे ना मस्त होतात आणि कुरकुरीत पण होतात. असं या पद्धतीने मी सगळे इथं कांदा चिरून घेतलेले आहे आणि इकडे आपण कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. आता आपण आहे ना कांदामध्येच आपण हे सुद्धा बारीक चिरून घेऊया. मस्त कवळेजार असं कोथिंबीर आहे. बघा आता आपण आहे ना इकडं मोठं एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे कांदा कोथिंबीर वगैरे चिरून घेतलं तर ना ते घ्यायचं, म्हणजे सगळं आहे ना आपल्याला एकत्र करता येते. त्यामुळे मी तर मोठं भांडं घेतलेले आहे, हे बघा. आणि ह्यामध्ये आपण घालूया मीठ घालूया, चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं.
मीठ घातलेले आहे. तर आपण यामध्ये घालूया हळद, देशी हळद आहे. आणि कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करायचं आहे. आणि इकडे बघा ओवा घेतलेले आहे, भरपूर ओवा घेतलेले आहे. आता आपण हातामध्ये चोळून घालायचं, म्हणजे चवसुद्धा चांगलं उतरते आणि पोट पण साफ होते. यामध्ये आपण बेसन पीठ वापरणार आहे, त्यामुळं आपण ओवा पण वापरायचं. बघा आपण म्हणजे मीठ वगैरे घातल्यामुळं सगळं आपण एकजीव करून घेऊया. आणि मीठ घातल्यामुळं ना कांद्याला पाणी पण सुटते. बघा असं वलसर होते लगेच. सगळं असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. मस्त असं कांदासुद्धा सगळं सुटसुटीत झालेले आहे. बघा आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपला घरगुती मसाला आहे. कांदा लसूण मसाला मस्त झणझणीतपणा आहे आणि कलर सुद्धा छान येतो आणि खायला पण चविष्ट आहे. आणि तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपल्या गावाकडची टेस्ट मसाला आहे ना, तुम्ही पण ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती. हेच आपण मसाला ना इथं घालणार आहोत. बघा आता तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आता आपण त्यामुळे ना मस्त असं पाणी सुटलेले आहे. आपल्याला मसाला सगळं आहे ना एकजीव करून घ्यायचं कांदामध्ये. तर आता आपण बघा छान असं सगळे एकजीव झालेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया बेसन पीठ. थोडं थोडं आपल्याला बेसन पीठ घालायचं आणि सगळं आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं. अजून थोडंसं घालते. थोडं थोडं घालूनच आपण सगळं एकजीव करून घेऊया, म्हणजे एकदम पण घालायचं नाही. आणि मस्त आपल्याला कुरकुरीत तो बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला जास्त पीठ पण घालायचं नाही. अजून आपण जरासुद्धा पाणी वापरलेलं नाही. कांदा पाणी सुटल्यामुळं ना त्यास आपण पाण्यामध्ये एवढं आपण पीठ सगळं भिजवून घेतलेले आहे. अजून थोडंसं आपण यामध्ये पीठ घालूया आणि आता आपण सगळं एकजीव करून घेऊया. हे बघा आता आपण इथंपर्यंत आपण सगळं आहे ना कांद्याच्या पाण्यामध्ये सगळे आपण एकजीव करून घेतलेले आहे. पण आता आपण आहे ना ह्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं, म्हणजे जरासुद्धा आहे ना पीठ कोरडं राहणार नाही खाली, त्यामुळे थोडं पाणी घालून आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं.
बघा आता आपण सगळे ना असं एकजीव करून घेतलेले आहे. बघा ह्या पद्धतीने आपलं भजीसाठी ना पीठ तयार झालेले आहे. आणि तिकडे आपण चुलीवरती तेलसुद्धा गरम गरम करायला ठेवलेलंच आहे. तर तेल गरम झाले का बघूया, थोडंसं सोडते. आता तेलसुद्धा गरम झालेलेच आहे. आता आपण थोडं थोडं घेऊन आहे ना असं आपण तेलामध्ये सोडूया. जास्त पण सोडायचं नाही, थोडं थोडंच धरायचं हातामध्ये. आणि मस्त असं कुरकुरीत व्हायला पाहिजे असं या पद्धतीने आपल्याला भजी सोडायचं आहे. आणि काही जण ह्याला खेकडा भजी पण म्हणतात. आणि खेकडाच्या आकार असं हातामध्ये धरून आहे ना थोडंसं असं चपटत सोडतात, म्हणजे ते तळल्यावर खेकडासारखंच दिसावं म्हणून. आता आपण एवढं सोडलेले आहे, तर आपण एवढं चांगलं असं तळून घेऊया. मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं. बघा आता आपण मस्त आहे ना हे कांदा भजी आपण तळून घेतलेले आहे. मस्त रंग सुद्धा छान आलेले आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतात आणि खायला तर मस्त लागतो. आणि कुरकुरीत पण होतात. अजून एक गार झाले की अजून कुरकुरीत होतात. असं या पद्धतीने आपण कांदा भजी करून घेतलेले आहे. आणि जरासुद्धा तेल राहत नाही काय नाही, आणि खायला पण मस्त लागतो. आता आपण परत आहे ना तेलामध्ये सोडूया. या पद्धतीने आपण परत तेलामध्ये सोडलेले आहे. तर आपण हे सुद्धा चांगलं असं तळून घेऊया. थोडंसं तळले की मगच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं. म्हणजे आतपर्यंत आहे ना कांदा पूर्ण असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. आणि सारखं सारखं आपण म्हणजे गाड्यावरनं आपण आहे ना विकत आणण्यापेक्षा असं आपण घरात केलं ना मस्त लागतो. आणि किती पाहिजे तेवढं आपल्याला खाता येतो. भजी म्हटले की सगळ्यांना आवडतंच, पण ते विकत आणल्यावर आहे ना ते जास्त असं खाता येत नाही. पण असं आपण घरात बनवलं की आपल्याला किती पाहिजे तेवढं आपल्याला खाता येतोय. त्यामुळं असं तुम्ही पण ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला पण आहे ना नक्की आवडेल. तर आता हे सुद्धा चांगलं असं तळलेलं आहे. आता आपल्याला ना सगळं काढून घ्यायचं, पूर्ण आपल्याला तेल निथळून घ्यायचं, मग आपल्याला हे काढून घ्यायचं. कुरकुरीत तर झालेलेच आहे.
मी थोडंसं राहिलेले आहे ते सुद्धा मी ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. बघा आता आपण सगळं आहे ना भजी तळून घेतलेले आहे. आता आपण भजी बरोबर खाण्यासाठी आहे ना आपण मिरची तळून घेऊया. तेलामध्ये चांगलंच आपल्याला हे मिरची सुद्धा तळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं आहे ना मध्ये मोडून घेतलेले आहे, नाहीतर काय होते तसंच आपण अखंड मिरची टाकली की ते अंगावरती उडू शकतात, त्यामुळे थोडंसं आपल्याला चिरून तर घ्यायचं, नाहीतर दोन भाग थोडंसं मध्ये आपल्याला असं मोडून तर घ्यायचं. आणि भजी म्हटले की त्याबरोबर खाण्यासाठी मिरची पाहिजेच, त्यामुळे आपल्याला मस्त आहे ना असं तळून घ्यायचं. मस्त कुरकुरीत भजी आणि त्याबरोबर मस्त तेलामध्ये तळलेले मिरची मस्त लागतो. हे बघा आता मिरची सुद्धा चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. इकडं प्लेटमध्ये काढून घेते. यामध्ये आहे ना गरम असतानाच थोडंसं आपल्याला मीठ घालायचं, म्हणजे चवीला खूप छान लागतो. मीठ लागलं की सगळीकडं गरम असतानाच घालायचं. बघा आता भजी बरोबर खाण्यासाठी मिरची सुद्धा तयार आहे.
तर मंडळी कारभार नेऊन आहे एकदम झटकेपट अशा पद्धतीनं चांगलं ताट भरून हे खेकडा भाजी कांदा भजी तयार करून घेतलेला आहे. आता दिसायला तर भारी दिसायला लागलं.
मस्त दिसतंय आणि कुरकुरीत पण झालेले आहे. आणि त्याबरोबर आपण इकडं मिरची सुद्धा तळून घेतली, त्यामुळे मस्तच लागणार आहे आज भजी.
हा आता होय बघणार की.
घ्या की कसं झालंय बघा हे.
आता मंडळी कुरकुरीत झालं कारभारी तर म्हणायला लागल्या, तर एक बघूया खाऊन.
हो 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 घ्या की.
हो या मंडळी तुम्ही भजी खायला.
झाले ना कुरकुरीत?
एकदम कुरकुरीत.
मस्त लागतो. मिरची
मिरची घेणार की.
समृद्धी खा भजी. झाले का कुरकुरीत? मस्त कुरकुरीत झाले.
हो
कसं झालंय? हसायचं नुसता.
कारभारने कांदा भजी खाण्याचा लय दिवसांनी योग आला.
होय, लय दिवस झाला तर केलं नव्हतं, आज करूयाच.
तर मंडळी कांदा भजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
हा का.
चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.